आज आपण एका अशा ठिकाणी आलो आहोत की जे ठिकाण प्रतीक आहे दूरदृष्टिकोनाचं, पुढच्या पिढ्यांचा विचार करण्याचं आणि त्याही पलीकडे जाऊन मुक्या जीवांचा विचार करण्याचं. काय आहे हे ठिकाण, कुठे आहे हे, चला त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. कोणाला लावेला? कोणता? रवी अळला धाडसे का सदार? अकोला आगीखेड रस्त्यावर तेलबुदली नावाचं एक ठिकाण आहे. हा एक तलाव आहे छोटासा, तिथे एक वडाचं झाड आहे. हे झाड लावलं आहे एका गुराख्याने. या गुराख्याचं आपल्या गुरांवर इतकं प्रेम होतं की ज्या प्रेमापोटी आपल्या गुरांना दुपारी बसायला सावली नाही म्हणून त्याने हे झाड इथे लावलं, ते जगवलं आणि शेवटी त्याच्या इच्छेप्रमाणेच त्याचे अंतिम संस्कार देखील या वडाच्या झाडाखालीच करण्यात आले. होय, आपण आहोत तेलबुदली तलावावर. माझ्या डाव्या बाजूला तुम्ही जो पाहता आहात तो तेलबुदली तलाव. याला तेलबुदली हे नाव का पडलं, तर आपल्या घरात जसं तेलाचं एक कंटेनर असतं, त्याला ग्रामीण वऱ्हाडी बोलीत तेलाचं बुटलं किंवा तेलाचा बुदला असं म्हटलं जातं. आणि या बुदल्यात जसं वर्षभर तेल आपण आपल्या घरी ठेवतो, त्याचप्रमाणे इथे या तलावात वर्षभर पाणी असतं. हे पाणी इथल्या टेकड्यांवर जे पाणी पावसाचं पडतं त्याचंच वाहून आलेलं पाणी इथे जमा होतं आणि एक छोटीशी भिंत याला घातलेली आहे जेणेकरून पाणी वाहून जाऊ नये आणि वर्षभर केवळ हे पाणी इथल्या जनावरांसाठी राखीव असतं. जे वन्य जीव असतील, वन्य पशु असतील, पक्षी असतील त्यांच्यासाठी आणि या भागातले जे काही गुरं चारली जातात त्यांच्यासाठी हे पाणी आहे. पण एक गुराखी जे होते, इथे जवळ खानापूर नावाचं गाव आहे, तिथले सदार नावाचे गृहस्थ जे होते त्यांनी आयुष्यभर मुकी जनावरं किंवा गावातली गुरं चारली, पण त्या गुरांना दुपारी बसायला सावली नव्हती. म्हणून माझ्या मागे तुम्ही हा जो वड पाहता, हा एक पन्नास वर्ष आधी त्या व्यक्तीने वड इथे लावला, तो जोपासला, मोठा केला आणि मग इथे दुपारी जेव्हा ते आपल्या गायी पाण्यावर आणत असत तेव्हा त्या गायींना बसायला हक्काची सावली म्हणून त्यांनी इथे करून दिली.
ते पण दुपारी आपल्या भाकरी सोडून इथे जेवत असत आणि या झाडावर त्यांनी आपल्या मुलांप्रमाणे प्रेम केलं. आपल्या मुलांकडे इच्छा तशीच व्यक्त केली की मला देखील शेवटी जी आहे माती ती इथेच या झाडाखाली द्या. आजही त्यांच्या थडग्याचे अवशेष इथे आपल्याला बघायला मिळतात. लोक त्यांच्याबद्दल या परिसरातले भरभरून बोलतात. या भागातले गुराखी आजही शेळ्या मेंढ्या चारणारे इथे येतात, बसतात, क्षणभर विश्रांती घेतात. तेलबुदली तलाव सध्या लाईमलाईटमध्ये किंवा फोकसमध्ये जो आला आहे तो पातूरमधील जो एक स्टार कराओके ग्रुप नावाचा ग्रुप आहे, जे हौशी काही गायक कलावंत आहेत ते इथे येतात, आपल्या सर्व साहित्यासहित येतात, इथे आपले छंद जोपासतात, गाणी गातात. अतिशय रमणीय आणि निसर्ग रम्य असं हे ठिकाण आहे. विशेषतः या झाडाची सावली काय असते किंवा झाडाचं महत्त्व काय आहे किंवा हा वड जर अनुभवायचा असेल तर तुम्हाला इथे उन्हाळ्यात आलं पाहिजे. समोर पाणी आणि कंच हिरवा हा वड, त्याची तितकीच दाट सावली, विश्रांती घेत असलेले गुरं आणि इथे थंडगार आपल्या घरातला एसी देखील त्यापुढे फिका आहे अशी सावली. हा अनुभव घेण्यासाठी मित्रो तुम्हाला इथपर्यंत यावं. पातूरपासून आगीखेड रस्त्यावर अगदी तीन चार किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. अतिशय प्रसन्न आहे. तेव्हा अशाच प्रकारचे नवनवीन ठिकाणं पाहण्यासाठी, आपल्या भागातली ठिकाणं पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट देत राहा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, ही इतरांपर्यंत पोहोचावी अशी वाटत असेल तर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघत रहा Shesh Vishesh refresh with Nilesh.
मेरे चैनल में।